हॅलो, कसे आहात सर्व? नक्कीच मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं मी Komal Dabhade चॅनलमध्ये. तर दुपारी ना मी ध्रुवला इथे हॉस्पिटलमधून घेऊन आले होते आणि ते त्याला मी मेडिसिन देत होते.
त्याला थोडंसं बरं आहे, म्हणजे ताप थोडं कमी झाला आहे. ताप वगैरे होता आणि जुलाबी होते त्याला. तर औषध प्यायला एवढा त्रास देतो ना तो, आणि मध्ये मध्ये एवढं छान औषध प्यायला लागला होता की स्वतःच्या हाताने प्यायचा वेदांतीसारखं. आणि तीही गोळ्या वगैरे खाते आरामात, तिचं काहीच टेन्शन नाही. पण याला खूप आता जास्त अवघड झालं औषध देणं, म्हणजे आता काही दिलेत आणि काही ठेवलेत मी परत द्यायसाठी. तर त्याला नुसतं खेळायला पाहिजेत औषधं, प्यायचं म्हणलं की नको. आणि हातात घेतले की एवढं हुशार की लगेच पळून जाणार बाजूला. आता बघा काय करतो ध्रुवा. तर इथे वेदांती आपल्याला नवीन ट्रिक शेअर करते, कॅरी बॅगला कशी गाठ मारायची ती. तर हिने बहुतेक व्हिडिओमध्ये बघितलं असं तरी मला वाटतंय, आणि तेच ती इथं ट्राय करते. लागते का? तर मी तिला सांगितलं की तुझे आता औषध पिऊन झालेत ना, तर तू स्वतः ठेवून द्यायचे आणि मी ध्रुवचे ठेवणार. आणि जस्ट मी तिला बोलले की ठेवून दे, पण तिने मग बोलली की मम्मा तुला मी एक ट्रिक सांगते, कॅरी बॅगला कशी गाठ मारते मी. म्हटलं मग दाखव. तर मी तेच मला खूप कौतुक वाटते की मुलं किती लवकर शिकतात ना.
तर औषध वगैरे घेऊन ध्रुव खेळत होता, त्याला एवढा ताप आहे तरी तो छान खेळतो, हे बघून खरंच छान वाटलं आणि मस्त तो इथे खेळत होता. तर इथे ध्रुव आता स्वतःच्या हाताने खायला शिकतोय आणि मी त्याला खायलाही देते आणि त्याला खूप जास्त आवडतं तसं खायला. तर बघा कसं खातोय तो. तर अर्धा तर खालीच असतं, पण तरीही चालतं. मुलांना असंच खायला शिकवायला पाहिजे, त्यांनाही छान वाटतं आणि आपलाही वेळ वाचतो. तर इथे तो थोडं थोडंसं खातो आणि थोडीशी मीही मदत करते त्याला. आणि असं दिलं की तो मस्त जेवतो, नाही ते खूप त्रास देतो तो. तर इथे माझं दुपारी फ्लिपकार्टचं पार्सल आलं होतं. मी ते कुर्ता सेट मागवलं होतं, खूप सुंदर आलं आहे आणि कपडा वाईज वगैरे पण खूप छान आहे. पॅन्ट दुपट्टा असा आहे आणि कलर थोडंसं मला आवडलं नाही, पण नंतर मग यांना दाखवलं, हे बोलले की राहू दे, छान वाटतं. आणि मीही वेअर करून बघितलं तर खूप सुंदर दिसत होता. पूर्णपणे कॉटनचा आहे आणि आता उन्हाळ्यासाठी तर बेस्ट आहे.
खूप सुंदर दिसत होता. नंतर मीही त्याला अल्टर करायचं होतं, मग ते करून घेतलं. आणि दुसरं पार्सल माझं मिशोचं होतं. तर मी इथे ते इलास्टिक मागवली होती, पूर्ण रोलच होता हा. I think काहीतरी 130 का 120ला असं काहीतरी होतं. आणि त्यासोबत छोटीशी कात्री होती ती. त्याआधी तर मला कसं यूज करायचं काही कळालंच नाही. मग नंतर मी ते टॉप वगैरे सगळं फोल्ड करून ठेवलं. मला नंतर फिटिंग करायची होती आणि मग लगेचच मी फिटिंग करायला घेतलं. आणि घरी मशीन असली की पटकन आपले कपडे आपल्याला अल्टर करून मिळतात आणि कधीही आपण पाहिजे तेव्हा मस्त अल्टर करून घेऊ शकतो. तर नवीन असं काय घेतले की मला प्रत्येक वेळेस का एकतरी टीप वगैरे मारून घ्यायलाच लागते कुर्तीला वगैरे असेल किंवा कशालाही, कारण की सध्या एवढी तब्येत कमी झाली ना तर खूपच प्रॉब्लेम होतो आहे. तरी मी एस साईजचं मागवलं तरी मला एवढा लूज होत होता आणि तसंही भरेल तो कॉटनचा आहे. तरी ते मी दोन्ही साईडने त्याला टिपा मारून घेतल्या आणि पॅन्टही थोडंसं कट करून त्याला फोल्ड करून घेतलं होतं आणि टॉपलाही मला थोडंसं कट करायला लागलं. मग आवरलं आणि नंतर मग इथे हॉस्पिटलला आले होते ध्रुवाला घेऊन, त्याचा ताप काही बरं नव्हतं त्यामुळे. संध्याकाळी हे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर मग इथे येऊन बसले तर खूप जास्त नंबर असल्यामुळे तिथे थांबले थोडा वेळ आणि मग थोडंसं बाहेर जायचं ठरवलं, थोडंसं कामानिमित्त. मग बाहेर गेल्यावरती बघितले तिथे थोडंसं स्वीट होममध्ये पण गेले होते आणि वेळ होता त्यामुळं म्हटलं तिथे बसून तरी काय करणार नाही का, बोर होत होतं. मग आले सगळं एरिया वगैरे इकडचा बघितला. मी सध्या फ्लॅट शोधते त्यामुळे आणि बऱ्याचशा गोष्टी घ्यायच्याही होत्या. तर इथे मग आम्ही स्वीट होममध्ये आलो होतो, त्यांना काही स्वीट घ्यायचे होते आणि मी याच्यासाठी ते मुरमुरे बघत होते नाचणीचे वगैरे, तर सध्या तर नाही घेतले मी. मग दुसरं मला पास्ता वगैरेही घ्यायचा होता, मसाला होता माझ्याकडे. आणि ते वेदांतीचं चाललं होतं की मम्मी मला हा पेढा घेऊन दे, हे घेऊन दे, म्हणजे असं सगळे आलं की हेच चाललेलं असतं, हे घे ते घे. जास्त काही त्रास देत नाही ती, नाही बोललं की ऐकते तसं. आणि त्या सध्या तिला गोड देत नाही आणि तिखट असं बाहेरचं वगैरे जास्त नको वाटतंय. मग तिला एक छोटंसं केक घेऊन दिला. त्यानंतर यांना स्वीट खायचं होतं, मग इथे पेढे होते, मग ते पेढेही घेतले.
त्यानंतर ते बिल करतोय तोवर ध्रुव आणि मी बाहेर येऊन बसले. तर त्याला ते छान डॉगी दिसला होता, तो बघत होता तो. तर यांचं चाललं होतं बिलिंगचं. त्यानंतर मग समोसा खायचा होता आणि घरी जाऊन जेवायला उशीरच होणार होता आणि मी काही स्वयंपाक वगैरे करून आले नव्हते, त्यामुळं मग थोडंसं नाश्ता करून घेतला इथे. तर आता ध्रुव एकदम शांत बसला होता, त्याला थोडंसं ताप यायला चालू झालं होतं. मग थोडा वेळ बसलो तिथं आणि ते छान एक डॉगी बसलेलं होतं, त्याच्याकडे तो बघत होता. त्यानंतर मग घरी आले. तर कसं वाटलं? बाय, भेटूया तशा नवीन व्हिडिओमध्ये. चॅनल सबस्क्राईब करा.